तुम्हाला बोलू कदम साहेबांना विनंती की त्यांनी विचार विचारपुष्प हे पुष्प भाषण करावं ठीक आहे मौनाचं महत्व आपल्या सगळ्यांना माहीत आहे पण आम्ही शिक्षक पेशामध्ये आम्ही मौन पळून चालत नाही थोडं बघा बोललं पाहिजे आम्हाला आणि मग आपण जे काम सांगितलेलं आहे त्या जे काम आपण सांगितलेलं आहे त्या कामापुरतंच आपण बोललं पाहिजे जर आपण प्रमाणापेक्षा जास्त बोललं तर त्याचा वाईट परिणाम होतात आपल्याला ज्या कामासाठी पाठवलंय त्या कामापुरतंच बोलायचं आपण फापट पसायला जर लावला तर त्याचा फायदा होत नाही त्यासाठी एक तुम्हाला बोध कथा सांगतो एक शेतकरी असतो त्याला तीन मुलं असतात आणि मग तो शेतकरी परिस्थिती वाईट असते त्याची सावकाराशी ओळख असते आणि मग तो सावकार काय म्हणतो मुलांना म्हणतो धाकट्या मुलाला म्हणतो की त्या सावकाराकडे जा माझी ओळख आहे फक्त तू काय कर फक्त की त्याला दोन हजार रुपये मी मागितले म्हणून सांग मा मग आता धाकट्या मुलाला फक्त काय काम सांगितलं फक्त सावकाराकडे जाऊन दोन हजार रुपये मागायचे एवढंच काम होतं मग तो मुलगा गेला आता सावकार म्हटलं की ते डबल मजली माडी आणि <laughs> मग त्या माडीवर सावकार बसलेला होता जिना जरा अरुंद होता वर जाताना लाकडी जिना आणि मग तो सावकार बसला असताना सावकार फक्त की कपडे बिपड्या म्हणजे शर्ट अंगाव नव्हता दोतर बितर होतं फक्त पोट बीट सुटले नव्हतं जाडच्या जाड सावकार आणि मग गेल्या गेल्या तो मुलगा काय केलं त्यानं तर मुलगा जोर जोरात हसायला लागला आता काम तर बाजूलाच राहिलं तो हसाय लागल्यानंतर सावकार म्हटला की तो हसतोयस काय अहो म्हटलं हसू नय तर काय करू तुम्ही इतकं म्हटलं जाड आहे इतकं जाड आहे तुम्ही जर मेला तर ह्या जिन्यातलं न्यायचं कसं मग सावकाराचे जे शिपाय होते त्याला दोन फोक टाकलं आणि हाकलून दिला हाकलून दिल्यानंतर तो मुलगा घरी गेला पैसे आणले असतील कसला आणलं म्हटलं मला त्या सावकारानं मारलं का मारलं तसं सांगितलं की मी असं असं म्हणलं तू नालाय काय म्हणली आता पुन्हा नंबर आला दुसरा मुलगा आता दुसरा मुलगा गेल्यानंतर तो सावकारानं गेला आणि म्हणला हो ते आमचा दाखटा मुलगा आलता भाव घालता तुम्ही काय पैसे त्याला दिले नाहीत तो ते म्हणाला कसं देईल म्हणता आला इथं हसायला लागला आणि म्हणायला लागला की तुम्ही सावकार इतकं है जाणार आहे की ह्या जिल्ह्यातला न्यायचं कसं आमच्या धाकट्या भावाला म्हटलं अक्कलच नाही म्हटलंय

मग त्या पाठवलं मग थोरला मुलगा गेला थोरला मुलगा गेल्यानंतर माझे दोन भाव आले होते आणि तुम्ही पैसे दिले तर अरे म्हणला धाकटा तुझा तो भाव आला होता तो म्हणून हसायला लागला आणि म्हणला तुम्ही मेला तर ह्या जिन्यातनं न्यायचं कसं दुसरा बी तुझा भाव नालायक निघाला म्हणले की ठिकाणी पाय थोड्याच न्यायचं आमच्या दोन्ही भावाला म्हणला अक्कल नाही म्हणला भावाला अक्कल नाही जागला महाडीला वा बेहतरीन बेहरीन जबरदस्त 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 जबरदस्त